नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मंगळनं वाया घालवता आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सातारा आवक आहे दोनशे पंधरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे एक पन्नास पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव अवक काय छप्पन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार दोनशे कमीत कमी दर आहे तीनशे तर सर्वसाधारण दर आहे सातशे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा अवक आहे सात हजार आठशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी जर आहे एक हजार तर सर्वसाधारण जर आहे एक हजार तीनशे पन्नास पुढे बाजार समिती आहे धाराशिव शिव व काही सोळा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे पुणे व काय बारा हजार नऊशे सदतीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे कमीत कमी दर आहे तीनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे वाई वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान